मनपूर्वक स्वागत. आता थंडीचे दिवस सुरू आहेत. या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या सगळ्यांच्याच बहुतांश लोकांच्या घरामध्ये ब्रेकफास्टला, सकाळच्या नाश्त्याला एक पदार्थ आवर्जून असतो, तो म्हणजे अंड. हे उकडलेलं अंड असेल, ऑमलेटच्या स्वरूपातलं अंड असेल किंवा इतर काही त्याचे पदार्थ बनवलेले असतील, या सगळ्याचाच अंड्याचा समावेश या आपल्या आहारामध्ये या थंडीच्या दिवसांमध्ये प्रत्येक घरामध्ये आवर्जूनच केला जातो. परंतु सध्या आज आपण बघितलं तर या मार्केटमध्ये अंड्यांचे भाव हे प्रचंड वाढलेले आहेत. जवळपास लोकांच्या सामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेत की काय अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आहे. मग हे अंड्यांचं जे काही सगळे भाववाढ झालेली आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला कायमच प्रश्न पडतो की इतर गोष्टी स्वस्त होत आहेत, मग अंडीच का महागतायत? या सगळ्या अतिशय जो एका अर्थाने जीवनावश्यकच घटक आहे अशा पद्धतीच्या अंड्यांच्या किमती नेमक्या वाढतायत का? ह्याच्या मागची कारणं काय आहेत आणि या किमती आपण मुळातच कधीच कंट्रोलमध्ये आणूच शकत नाही का? हे सगळे प्रश्न आपल्याला पडले असतील आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर Uday Nirgudkar सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सो माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की हा विषय आपण चर्चेला का घेतोय आणि हा विषय आपल्यासाठी महत्वाचा का आहे?
हा आपण चर्चेला घ्यायचं एक महत्वाचं कारण म्हणजे तुमच्या आमच्या जीवनातला हा एक जीवनाचा अविभाज्य घटक आहे. आज 25% भारत हा आपल्या जेवणामध्ये किंवा आपल्या सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये किंवा पेस्ट्री असेल, केक असेल याच्यामध्ये अंड वापरून खातो. त्यामुळे हा तुमच्याशी निगडीत असलेला विषय आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की याचं एक कॉस्टिंग जे आहे ना, याची जी कहाणी आहे ना, ती विलक्षण रोमहर्षक आहे. तुम्ही Namkkal हे नाव ऐकलंय का? तर तुम्ही कधीच ऐकलेलं नसेल. हे जे Namkkal अशा नावाचा जो तमिळनाडूमधला जिल्हा आहे, तो जिल्हा हे भारताचं Egg म्हणजे अंड्याची राजधानी असं म्हटलं तर काही चूक ठरणार नाही. याचं कारण तिकडे दररोज, तुम्हाला आश्चर्य वाटेल पण नीट आकडा ऐका, दररोज या छोट्याशा गावातून 6 कोटी एवढी अंडी रोज बनवली जातात, रोज तिकडे बनतात. आणि ही जी 6 कोटी अंडी आहेत त्यातली 10% एक्सपोर्टला जातात आणि त्याची किंमत आतापर्यंत साधारणतः 5 रुपये 80 पैसे, 5 रुपये 85 पैसे या रेंजमध्ये होती. लास्ट इयर ती वाढून 5 रुपये 90 पैशापर्यंत गेली होती. पण आज मात्र त्याची किंमत 6 रुपये 5 पैसे, 6 रुपये 10 पैसे इतकी वाढलेली आहे. मग आता प्रश्न असा येतो की मूळ स्रोतामध्ये किंमत वाढली त्याची नेमकी कारणं काय? ही प्राइसिंग नेमकी कोण ठरवतो?
आणि हे अशा करता महत्वाचं आहे की जगामध्ये we are the second largest producer of eggs. जगामध्ये अंड्याच्या उत्पादनात आपला क्रमांक दुसरा आहे. आपण वर्षाला 14,000 कोटी अंडी या देशामध्ये निर्माण करतो. त्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेचा, आपल्या जेवणाच्या ताटाचा, म्हणजेच आपल्या जिभेचा, it's a taste बडचा, आपल्या व्यंजनाचा, म्हणजेच आपल्या संस्कृतीचा आणि आपल्या अर्थकारणाचा, आपल्या अर्थव्यवस्थेचा हा अतिशय महत्वाचा भाग आहे. 80 ते 90% आपला जो अंड्यांचा निर्यातीचा भाग आहे तो या एकट्या नमक्कलमधून आपल्याला पूर्ण होताना दिसतो. आणि तिथे जे काही फेरबदल झालेले आहेत त्याच्यामुळे अंड्यांच्या किमती वाढतायत आणि तुमच्या ताटातलं अंड उकडलेलं असेल किंवा ऑमलेटचं असेल ते महाग झालंय. गरिबाचं अन्न, त्याला प्रथिन प्रोटीन देणारं अन्न महाग झालंय, म्हणून आपण त्याची चर्चा करतोय.
सर, तुम्ही आता ज्या गावाचा, ज्या जिल्ह्याचा उल्लेख केला त्याच्याबद्दल आपण पुढे बोलूच, पण याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट की प्रत्येक उत्पादनाच्या किमती ठरवण्यासाठी, त्या किमती नियंत्रण ठेवण्यासाठी वेगवेगळे आयोग काम करतात, वेगवेगळ्या कमिटीज काम करतात. या अंड्यासाठी सुद्धा भारत सरकारची एक कमिटी काम करते, नॅशनल Egg कोऑर्डिनेशन कमिटी. मग अंड्याच्या किमती वाढतायत, तुम्ही आता सांगितलं जसं की जिथे आपल्या भारताचं संपूर्ण अंड्यांचं कोठारच म्हटलं पाहिजे असा जो जिल्हा आहे, त्या ठिकाणी जे काही गोष्टी घडतायत त्याच्यामुळे अंड्यांच्या किमती वाढतायत. मग ही कमिटी नेमकं काम काय करते? या कमिटीचं काम आता काही थांबलंय का, किंवा या कमिटीचं कामात काही घोळ होतोय का, यामुळे या किमती वाढतायत? नक्की काय होतंय?
तुमचा प्रश्न अतिशय योग्य आहे. फक्त त्यात एक बदल मला सुचवायचा. एक तांत्रिक गोष्ट अशी आहे की ही जी नॅशनल Egg कोऑर्डिनेशन कमिटी, ज्याचं एक शॉर्ट फॉर्म NECC आहे, त्याचा आणि भारत सरकारचा काही संबंध नाही आहे. आपल्याला असं वाटतं सगळ्यांना की याचा आणि भारत सरकारचा संबंध आहे, तर असं काही नाही आहे. इतर क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांनी चालू केलेल्या परंतु सरकारच्या अधीन असलेल्या अशा मेकॅनिझम बॉडीज आहेत की ज्या त्या जे उत्पन्न आहे त्याच्याविषयीच्या अनेक गोष्टी सरकार दरबारी मांडत असतं, त्याचं प्राइसिंग वगैरे ठरवत असतं. परंतु NECC ही एक नॉन गव्हर्नमेंट बॉडी आहे, त्यांना कुठलाही कायदेशीर अधिकार एखाद्यावर कारवाई करायचा नाही. मग NECC एवढी पॉप्युलर का झाली? तर त्यांनी अंड्यांची खपत वाढावी, विक्री वाढावी याच्याकरता 20, 25, 30 वर्षापूर्वी मला वाटतं एक जाहिरात तयार केली आणि ती जाहिरात विलक्षण लोकप्रिय झाली आणि ती म्हणजे संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे. आणि ती जाहिरात इतकी लोकप्रिय झाली, त्याच्यामुळे अंड्याची विक्री विलक्षण वाढली.
ही जाहिरात त्यांना का निर्माण करावी लागली? तर 80च्या दशकामध्ये अंड्यांची खपत कमी झाली, माल सप्लाय जास्त वाढला, त्याच्यामुळे अंड्यांच्या किमती इतक्या खाली कोसळल्या की त्याची जी प्रोडक्शन कॉस्ट होती, बनवायची जी खर्च होता तेवढा सुद्धा निघत नव्हता. त्यामुळे ते करणारा शेतकरी अडचणीत आला. आणि पूर्वी अंड्यांच्या किमती शेतकरी नाही ठरवायचे, तर त्याची विक्री करणारे जे दलाल आहेत, ज्यांना आपण अडते व्यापारी म्हणतो, ते अडते व्यापारी ठरवायचे. बरं, या अडत्या व्यापाऱ्यांची अंड्याची किंमत ठरवायची पद्धती शास्त्रीय काही गोष्टींवर आधारित होती का, व्यावसायिक गोष्टींवर आधारित होती का, त्यात काही आधुनिक कॉस्ट मॅनेजमेंटचं व्यवस्थापन होतं का? तर अजिबात नाही. त्यात काही मागणी आणि पुरवठा याच्यामधल्या तफावतीचा काही त्याच्यामध्ये विचार केला गेला होता का? याच्यामध्ये शेतकऱ्याची जी प्रोडक्शन कॉस्ट आहे ती प्रोडक्शन कॉस्ट आणि त्याची जी मेहनत आहे त्याचा काही परतावा, याचा काही विचार केला गेला होता का? तर या कशा कशाचाही विचार यात केला गेलेला नव्हता. म्हणजे हम करे सो कायदा अशा एका खाक्यानी हा सगळा प्रकार चालत होता आणि त्यात शेतकऱ्यांची पिळवणूक होत होती आणि ट्रेडर मधले दलाल अडते मात्र पैसा कमवत होते, ते गबर होत होते. ज्याला आपण एखाद्या वस्तूचं भाव स्थिरीकरण आहे ना, त्या स्थिरीकरणची एक पद्धत असावी लागते. ती पद्धत इकडे विकसितच झाली नाही. याच काळामध्ये आणखीन एक गोष्ट घडली, ती म्हणजे अंड्यामध्ये सर्वात जास्त किंमत कशाची असेल तर कोंबडी ते अंड देण्याकरता जे खाद्य खाते ते उत्तम दर्जाचं लागतं. ते खाद्य त्याच्यामध्ये सोयाबीन असावं लागतं, इतर अनेक घटक असावे लागतात, तर तुम्हाला विशिष्ट प्रकारची दर्जाची अंडी मिळू शकतात. परंतु या सगळ्याची किंमत 80-90च्या दशकापासून आता 250% तब्बल वाढली, परंतु अंड्यांच्या किमती मात्र आहेत तेवढ्याच राहिल्या. याचा परिणाम असा झाला की गावागावात उघडलेल्या ज्या कुक्कुटपालन केंद्र होती, ज्याला आपण Poultry Farms जसं म्हणतो, त्याचं अर्थकारण पूर्णपणे बिघडून गेलं. दुसरे वारंवार पडणारे रोग, त्याच्याविषयी जानकारी देण्याकरता आलेलं अपयश, या सगळ्यामुळे हा पूर्ण व्यवसाय डबघाईला आलेला होता. अशा वेळी याला ऊर्जितावस्था कोणी दिली असेल तर एका कंपनीचं नाव आपल्या प्रेक्षकांना नक्की माहिती असेल, ते म्हणजे व्यंकटेश्वरा हॅचरीज उर्फ वेंकीज. या वेंकीज, त्याचं चिकन वगैरे मार्केटमध्ये आपल्याकडे मिळतं, त्या कंपनीचे जे प्रवर्तक होते BV राव, त्यांनी अंडे आणि या सगळ्या क्षेत्रासाठी काय काम केलं असेल तर कोकण रेल्वेसाठी ई श्रीधरन यांनी जसं काम केलं किंवा दुधाचं रेव्होल्युशन, दुधाची क्रांती आणण्याकरता जे काम आपल्याकडे वर्गीस कुरियननी केलं, तसं अंड्याच्या बाबतीत हे काम हे या राव नावाच्या माणसाने केलेलं आहे, संशोधकांनी, द्रष्ट्या उद्योजकांनी केलेलं आहे. त्यांनी शेतकरी, अंडी बनवणारी सगळी व्यवस्था, त्यातले दलाल, हे सगळे त्यांनी एका प्लॅटफॉर्मवर आणले आणि त्याची एक व्यवस्था लावायचा प्रयत्न केला. आणि या सगळ्या एकत्र येण्यामुळे कलेक्टिव्ह बार्गेनिंग ज्याला आपण म्हणतो शेतकऱ्यांचं, ते कलेक्टिव्ह बार्गेनिंग यायला लागलं. त्यामुळे त्यांची प्रोडक्शन कॉस्ट कव्हर होण्या इतपत त्यांना पैसे मिळू लागले. आणि हे श्रेय NECC ला आपल्याला नक्की द्यावं लागेल की त्यांनी या क्षेत्रातली शोषण आणि एक मॅन्युप्युलेशन करण्याची वृत्ती ही त्यांनी उखडून टाकण्यासाठी खूप प्रयत्न केले. आता अंडी आपल्याकडे खपत नव्हती, काही जण ती नॉनव्हेज म्हणायचे, पुन्हा सीझनल आहे, उन्हाळ्यामध्ये अंड्याचा खप खाली जातो आणि आता जो हिवाळा सुरू आहे त्याच्यामध्ये हिवाळ्यामध्ये त्याचा खप वाढतो, किंवा जेव्हा ख्रिसमस वगैरे असेल तेव्हा तर याचा खप इतका वाढतो की दिवसाला तुमची जे नॉर्मल रिक्वायरमेंट जी आहे त्याच्यापेक्षा सुद्धा आपल्याला या देशामध्ये 35 ते 40 लाख अंडी दिवसाला जास्त लागतात. त्यामुळे ही सगळी सायक्लिकलनेस आहे याचा, हा मॅन्युप्युलेट हा आपल्याला एक रेग्युलेट करावा लागतो. आणि म्हणून ते जे मेकॅनिझम त्यांनी उभं केलं ते इतकं अप्रतिम आणि निर्दोष होतं की अनेक देशांनी NECCचं मॉडेल त्यांच्या देशात नेण्याकरता म्हणून प्रयत्न केले, इतकं हे महत्वाचं आहे. मग त्यात त्यांनी एक बदल केला आणि तो म्हणजे संपूर्ण देशात एकच किंमत नाही केली. मग त्यांनी राज्य वाईज, झोन वाईज अशा किमती ठरवायचं एक मेकॅनिझम ठरवून दिलं. त्यामुळे याच्यामध्ये एक प्रकारचं स्थिरीकरण आलं, त्याच्यात शेतकऱ्यांना पैसे मिळू लागले, व्यापाऱ्यांना पैसे मिळू लागले आणि ग्राहकांना सुद्धा वाजवी किमतीनं अंडी मिळू लागली की जी त्यांच्या प्रथिनाचा एक महत्वाचा स्रोत आहे.
सर, तुम्ही आता एवढं विस्तृत उत्तर जे दिलं त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्यात आणि कशा पद्धतीने अंड्यांच्या किमती स्थिरीकरणाकडे आपण वाटचाल सुरू केली, त्याच्यामध्ये योगदान कोणाचं आहे तेही तुम्ही आम्हाला सांगितलं. मग आता प्रश्न हा उरतो की एवढी सगळी व्यवस्था काम करते, एवढे सगळ्या झोन वाईज, स्टेट वाईज या सगळ्या याच्यामध्ये त्यांच्या किमती ठरवण्यासाठी लोक काम करतायत आणि किमती त्या त्यानुसार, त्या त्या ठिकाणानुसार किमती ठरवल्या जात आहेत. मग या सगळ्यामध्ये नेमका प्रॉब्लेम नेमका झाला कुठे जेणेकरून या किमती वाढतायत आणि या सगळीकडेच वाढतायत का?
मगाशी मी तुमच्या उत्तरात एक करेक्शन सांगितले ना, तोच खरा प्रॉब्लेम आहे. ते म्हणजे NECC ही एक NGO आहे. त्यांना एखाद्या गोष्टीत जर कोणी मेंबरनी व्हायोलेशन केलं तर त्याला शिक्षा करायचे अधिकार नाही आहेत.
ती एक ॲडवायझरी बॉडी अशा स्वरूपाची बॉडी आहे आणि त्यामुळे त्यांनी सगळ्या उत्पादकांना एकत्र आणणं, त्यांना एका प्लॅटफॉर्मवर बसवणं, त्यातून किमती ठरवणं, या सगळ्याकडे माननीय न्यायालयाने की हे कार्टेलिंग आहे की काय अशा स्वरूपाची एक भूमिका घेतली. तरी देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलं NECCनी की आम्ही जे सांगतो त्या फक्त सूचना आहेत, त्या बंधनकारक नाहीत. हे जरी सगळा कायदेशीर बाब असली तरी देखील NECC हे झोन वाईज ज्या प्राइसेस ठरवते त्याच आपल्याकडे आत्ता आधारभूत होतात आणि त्याला Namkkal मधल्या ज्या प्राइसेस आहेत त्याचा आधार ते ठरवताना सर्वात महत्वाचा असतो.
सर, तुम्ही आत्ता पुन्हा एकदा ज्या गावाचा, ज्या ठिकाणाचा उल्लेख केला ते म्हणजे Namkkal. पहिल्या उत्तरात सुद्धा तुम्ही याचा उल्लेख केला होता आणि ते किती महत्वाचं आहे अंड्यांचं आपलं भारतातलं कोठारच म्हटलं तुम्ही, असं मी त्याला वावगं ठरणार नाही असं जसं हा शब्द यूज केला त्या तर. मग या नमक्कलमध्ये आत्ता सध्या होतंय काय आणि या तुम्ही काही सांगितलं तसं की नमक्कलमध्ये घडणाऱ्या गोष्टींमुळे या सगळ्या किमती वाढतायत, पण नेमकं झालंय काय तिकडे, आत्ता होतंय काय, कशामुळे या गोष्टी घडतायत?
एक नमक्कलचं जे लोकेशन आहे ते अतिशय स्ट्रॅटेजिक आहे. Namkkal हे सर्वसाधारणपणे ज्याला आपण म्हणतो समुद्र किनारपट्टीच्या जवळ आहे तमिळनाडू, त्यामुळे त्यांना एक्सपोर्ट करायला ट्रान्सपोर्टचा खर्च अत्यंत कमी येतो. असं जरी असलं तरी तिथून 10% एक्सपोर्ट होतो आपला, तरी 18% एक्सपोर्ट हा आंध्रामधून होतो, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता Namkkal याचा आधार घेऊन प्राइस ठरवायची रचना आपल्याकडे असल्यामुळे त्या नमक्कलमध्ये काही घडलं तर त्याचं रिफ्लेक्शन संपूर्ण भारतावर पडतं. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संपूर्ण भारतभर यावर्षी पाऊस ऑक्टोबरच्या शेवटच्या तारखेपर्यंत आपल्याकडे पडत होता आणि तो साधारणतः मेच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटी आपल्याकडे पाऊस सुरू झाला आणि तो थांबत थांबत पाऊस पडत होता. इतका दीर्घकालीन पाऊस 5.5-6 महिने पडला. त्याच्यामुळे वातावरणातला सततचा दमटपणा, हे सगळं जे वातावरण असतं ते रोगराई पसरायला अत्यंत योग्य पोषक असं वातावरण आहे. त्यामुळे रोगराई पसरली, फंगल इन्फेक्शन ज्याला आपण म्हणतो ते फंगल इन्फेक्शन या कोंबड्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आणि या सगळ्यामुळे जे अंड्याचं उत्पादन आहे ते नॉर्मलपेक्षा 10% खाली घसरलं. आता 10% खाली घसरलं, परंतु मागणी काही कमी झाली नाही. आता उत्पादन कमी आणि मागणी जास्त, याचा परिणाम मागणी का वाढली? तर हिवाळा आलेला आहे. हिवाळा आला, मागणी वाढली आणि उत्पादन कमी, याच्यामुळे किमती वाढत गेल्या. त्यात पुन्हा भर पडली ती आता ख्रिसमससाठीचे केक आणि पेस्ट्रीज बनवण्याची आणि त्याच्याकरता लागणाऱ्या अंड्यांची. ह्या सगळ्यामुळे किमती ह्या अशा वाढत गेल्या आणि जे अंड आपल्याला 5 रुपयाला पडत होतं, ज्या अंड्यामध्ये साधारणतः 5 ते 6 ग्रॅम इतकं जास्त प्रथिन असतं, म्हणजे रुपयाला 1 ग्रॅम प्रथिन मिळतं, असं दुसरं कुठलंही अन्न आपल्याकडे आत्ता आहे की नाही याविषयी मला शंका आहे. आणि 25% भारत ही अंडी खातो, त्यामुळे तिथे किमती वाढल्या. जे खाद्य दिलं जातं कोंबड्यांना त्याच्या किमती वाढल्या, फंगल इन्फेक्शन झाली, प्रोडक्शन कमी झाली, मागणी वाढली. या सगळ्याचा परिणाम म्हणून मार्जिन खूप कमी झाल्या आणि त्या सेव्ह करण्याकरता म्हणून अंड्यांच्या किमती तुमच्या आमच्या ताटातल्या वाढलेल्या आहेत.
सर, ह्या सगळ्यामध्ये आता जे निसर्गाचं बदललेलं चक्र आहे ते सुद्धा ह्याचा कसा फटका देत आहे याबद्दल तुम्ही आम्हाला सांगितलं. पण ह्या सगळ्यामध्ये एक प्रश्न उरतो की बऱ्याच ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या उत्पादनांसाठी आपल्याकडे रेग्युलेटरी बॉडीज आहेत. अशा प्रकारच्या कुठल्या गोष्टी आपल्या अंड्यासाठी करता येऊ शकतात? नेमक्या अंड्यांच्या किमती, जो अतिशय जीवनावश्यक घटक आहे आणि तो जीवनावश्यक लोक जास्तीत जास्त खातात पण, आणि तो अतिशय महत्वाचा सुद्धा आहे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने. मग याच्या किमती स्थिर ठेवण्यासाठी, याचं नियमन करण्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल? सरकारला किंवा या सगळ्याच लोकांना कुठली पावलं उचलावी लागतील ह्याच्याबद्दल सांगा.
पहिली गोष्ट म्हणजे कोंबड्यांमध्ये रोग पसरू नयेत याच्याकरता म्हणून डिसीज प्रिव्हेन्शन मॅनेजमेंट या संदर्भातली विलक्षण मोठी जागृती करायला पाहिजे. पोल्ट्रीमधलं वातावरण, त्यांची घ्यायची काळजी, त्या खुडूक होतात म्हणजे अंड द्यायला जेव्हा वेळेवर येतात तेव्हा त्याच्यासाठीची असणारी योग्य ती रचना, हे सगळं अतिशय बारकाईनं करावं लागणार आहे. त्याचं जे ज्ञान आहे, तांत्रिक ज्ञान आहे, ते आपल्याकडे फार कमी लोकांकडे आहे. भाग क्रमांक 1. दुसरं, कोंबड्यांचं जर तुम्ही लसीकरण केलं तर त्यांना हे फंगल आणि अशा प्रकारचे रोग होत नाहीत, त्याची बाधा होत नाहीत आणि मिळणारी जी अंडी आहेत ती आपल्याला त्या संख्येने मिळतात. आता नुसती त्या संख्येने मिळून चालणार आहेत का? तर नाही. आपल्याला त्या गुणवत्तेची, त्या वजनाची आणि त्या प्रथिनाची पण पाहिजेत. मग त्याच्याकरता जे खाद्य दिलं जातं त्या खाद्यांच्या किमती स्थिर ठेवण्याकरता म्हणून सरकारने प्रयत्न केला पाहिजे. या चार गोष्टी जेव्हा करू, खाद्यांच्या किमती स्टेबल ठेवायच्या, कुठल्याही प्रकारचा रोग होऊ नये म्हणून disease management prevention system develop करायची. तिसरी गोष्ट म्हणजे वॅक्सिनेशन प्रत्येक कोंबडीचं होईल याकरता प्रयत्न करायचे. आणि चौथी गोष्ट म्हणजे एक प्राइस स्टॅबिलिटी मेकॅनिझम, जे आज NECC करतं, जी गव्हर्नमेंट बॉडी नाही आहे, ती करणारी एक मेकॅनिझम सरकारी आशीर्वादाने, की ज्याला जर व्हायोलेट कोणी केलं तर त्याच्यावर काहीतरी कारवाई करायचे अधिकार आहेत, अशी एक स्टॅट्युटरी बॉडी सरकारनं निर्माण करणं गरजेचं आहे. या चार गोष्टी झाल्या तर अंड्यांच्या किमती आटोक्यात आवाक्यात येतील आणि मग अख्खा महाराष्ट्र म्हणू लागेल, संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे.
सर, म्हणायला गेलं तर अतिशय एक आपण म्हणू की हलका फुलका पण अतिशय गंभीर अशा एका महत्त्वाच्या विषयावरती आज आपण चर्चा केली आणि या विषयाचं खरंच किती महत्व आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, वेगळं काही सांगण्याची गरज नाही, कारण आपल्या रोजच्या आहारातला घटक आहे. पण या विशेष ह्या संपूर्ण घटकाबद्दल चर्चा करून आपण त्यातले सगळे महत्त्वाचे कंगोरे आम्हाला उलगडून सांगितले आहेत आणि त्याच्यामध्ये कुठल्या सुधारणा केल्या पाहिजेत तरच ह्या गोष्टी टिकू शकतील याच्याबद्दल आम्हाला सांगितलं. याच्याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनःपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर विचार मंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या मालिकेतील आजच्या भागामध्ये आपण एका महत्त्वाच्या आपल्या रोजच्या जगण्याशी निगडीत असलेल्या एका महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा केली. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.